viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकीची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण दोन पळी तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच दोन बारीक चिरलेले कांदे आहे ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ते सुद्धा टाकूया. तर कांदा आणि आलं लसूण छान भाजून घेऊया. छानपैकी कांदा आलं लसूण पेस्ट भाजून झाले. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दोन चमचे लाल तिखट टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर व्यवस्थित असा मसाला भाजून झाला आहे, टोमॅटोसुद्धा गिर झाला आहे. त्यातच आपण मटकी आहे ती धुवून मसाल्यात भाजून घेऊया. तर पाच ते दहा मिनटं असे तेलातच मसाल्यात मटकी भाजून घ्यायची. त्यातच एक दीड ग्लास जेवढं गरम पाणी करून घेतले ते सुद्धा वतूया. तर पाच ते दहा मिनटं छान भाजून झाले. तर गरम पाणी एक ग्लास जेवढं टाकून घेतले. आता दहा ते पंधरा मिनटं छानपैकी मटकी शिजू देऊया. तर झाकण ठेवूया. तर पाच ते दहा मिनटं झाल्यात, आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर छान शिजून रेडी झाली मटकी. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. तर रेडी झाली आपली मटकीची रस्सा भाजी. त्याला भातासोबत, भाकरीसंग, कशासंग खाल्लं तरी छान लागते.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.